तर हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण उरलेल्या शिल्या चपात्यापासून किंवा पोळ्यांपासून छानपैकी बघा तिखट अशी मस्त की फोडणीची चपाती बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण कधीतरी बघा शिळा भात वगैरे राहिला तर मग फ्राईड राईस किंवा फोडणी भात करतो, पण अशा वेळी जर भरपूर साऱ्या चपात्या राहिल्या तर अशा वेळी काय करा, मस्त फोडणीची चपाती बनवा. त्यासाठी बघा जिरा मोहरीची मस्त तडका देऊन फोडणी द्यायचे आणि मस्त की त्याच्यामध्ये कांदा आणि टॅमॅटो कापून टाकायचा आहे, मिरची टाकायची, थोडंसं हळद मीठ हिंग मसाला चवीनुसार टाकून घ्यायचा आहे. आणि तुम्ही चपातीची बारीक मिक्सरलाही वाटू शकता किंवा असेच हाताने तुकडे केले तरी खूप सुंदर अशी चपातीची मस्त फोडणीची चपाती होते. आता मस्त की थोडासा पाण्याचा हपका मारायचा आणि झाकण ठेवून थोडीशी शिजून द्यायचे, म्हणजे छान मऊसूत होते आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. अशा प्रकारे फोडणीची चपाती एकदा नक्कीच करून बघा. सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, अगदीच तुम्हाला चार पाच वाजता भूक लागली आणि त्यावेळी तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता. अशा साध्या सिंपल रेसिपी मी टिफिनच्या, जेवणाच्या, फिशेसच्या टाकत असे, जाऊन बघू शकता. आवडत असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही माझ्या चॅनलला. पुन्हा भेटू नवीन काहीतरी बघायला, तोपर्यंत बाय बाय. मग या खायला फोडणीची चपाती. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि नक्कीच करून बघा, एकदा ट्राय करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. आता पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला तर पुन्हा भेटूयात. या खायला फोडणीची चपाती.